मित्रांनो, खरेदी चालू आहे आणि वस्तू घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, एक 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 वस्तू आहे. ए सोपम भाई,
हा.
हे बघू शकता, मोठ्या मापाच्या दुसऱ्या तिसऱ्या वेतामधले शेळ्या आहे. वस्तू बघू शकता कशी, माप बी बघू शकता शेळ्यांना कसं आहे. ह्या शेळ्या देत्या मित्रांनो एका टायमाला दीड दीड लिटर दूध. माप बघा यांचं, गाभण जणायला येईल शेळ्या आहे मित्रांनो आणि वस्तू आहे. बघू शकता, आता दुपारचा वेळ आहे, घरी बसायला आणल्या बाबांना, अर्ध बंदिस्तमध्ये सांभाळितो. बघू शकता, चारून आणत्या घरी खाऊ घालते, याला म्हणत्या शेळ्या. आणि ही आहे क्वालिटी. सोपम भाऊ, एक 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 बाहेर सोडा. थांबा, मी बाहेरून उभा राहतो. थांबा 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 थांबा. हे बघा मित्रांनो, पहिल्याच वेतात पाठी, पा पाठ केवढी, पा वस्तू. पहिल्या वेतातली पाठ आहे, पण वस्तू बघा केवढी. बघा, हे दुसऱ्या वेतामध्ये वंडी, क्वालिटी एक नंबर. हे बघा, ही पहिला रूप, अरे बापरे, तेजी पाठ. त्याच्यानंतर हे बघा, हे लडी, एक नंबर क्वालिटी, एक नंबर माप, बघून घ्या वस्तू. त्याच्यानंतर ही बघा लाल, हा हा हा, दुसऱ्या झोप्यामध्ये वस्तू, पहिल्या झोप्यातली पाट आहे, जनालेल गाभण. हा द्या, ही दुसऱ्या वेतामध्ये शेळी, पहिल्याच वेतात आहे, सॉरी. हे बघा वस्तू, वस्तू बघा वस्तू. या शेळ्या झाले का?
हा झाले.
कसं काय चालू आहे? किती झाले आता?
आतापर्यंत वीस एक झाले, चालू आहे अजून खरेदी, संध्याकाळपर्यंत होऊन जाईल.
हां हां
आपण तशी ग्राहकांना अपडेट तर देतच राहणार आहे. आणि आता आपण नऊचे नऊ गाभण घेतल्या, पहिले आणि दुसऱ्या हातामध्ये आठ डिकच्या कच्च्या आहे.
हम्म,
हे सर्व या पूर्ण भावनगर जंगलच्या म्हशी म्हणत्या ना, यांना म्हणत्या.
हम्म. बरोबर
नुसतं काही बोलून चालत नाही, अशी खरेदी करायला लागते जंगलमध्ये येऊन.
बरं.
तर अजून आपण त्यांना दाखवून देऊ शेळी.
ये हे बघा मित्रांनो, कास. ओके, सहा दात ते आठ दात करू राहिली. बघा शेळी दुसऱ्या झोप्यात काय माप बनेल तिसऱ्या तास. हे बघा वस्तू, हे बघा मित्रांनो वंडी, वंडीची क्वालिटी बेस्ट आहे. काय माप आहे बकऱ्याला, काय वस्तू आहे. एकच बकरी ठेवली बाबा ना, एवढी एक काळी त्याला दूध खायसाठी, ती एक ठेवली पाठ, ती तर आपल्याला चालत नव्हती अशी. त्याच्यानंतर ती तिकडे एक पाठी ती ठेवली घरी. म्हणजे एक साड्या शेळ्या आपण घेतल्या नाही, हिचा बी पायवर धरती म्हणून आपण ही घेतली नाही. बाकीच्या ज्या साफसुथऱ्या पाठी आहे आपण घेऊन टाकल्या. बघू शकता पहिलं रूपाट कशी वस्तू.